नाशिक मध्ये सर्वात स्वस्त आणि चांगले कपडे कुठे मिळतील?
नाशिकमध्ये सर्वात स्वस्त आणि चांगले कपडे कुठे मिळतील?
नाशिकमध्ये सर्वात स्वस्त आणि चांगले कपडे कुठे मिळतील?
नाशिकमध्ये सर्वात स्वस्त आणि चांगले कपडे इथे मिळतील, कारण या ठिकाणी तुम्हाला टी शर्ट फक्त अडीचशे रुपयांपासून पुढे मिळणार आहे आणि सर्व प्रकारचे शर्ट फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून पुढे मिळणार आहे. एवढंच नाही तर प्रीमियम जीन्स फक्त सहाशे नव्याण्णव रुपयांपासून पुढे आणि कॉटन ट्राउझर फक्त सातशे नव्याण्णव रुपयांपासून पुढे मिळणार आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला फॉर्मल पॅन्ट फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून आणि प्रीमियम फॉर्मल शर्ट फक्त सहाशे नव्याण्णव रुपयांपासून पुढे मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला फेस्टिवल साठी लागणारे कुर्ते फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून पुढे मिळणार आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्लस साईज मध्ये फोर्टी फोर साईज पर्यंत जीन्स आणि फाय एक्सेल पर्यंत टी शर्ट अवेलेबल असणार आहे. या सर्व ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हिजिट करा लालवानी मेन्स वेअर, कानडे मारुती लेन, नाशिक.